बरबडा तालुका नायगाव येथे जवाहरलाल नेहरू माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाची 1987च्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांची 37 वर्षानंतर नांदेड येथील शाळा भरली होती.
प्रांजल मैत्री या शीर्षकाखाली गेट टुगेदरच्या निमित्तानं तब्बल 37 वर्षानंतर सर्व वर्गमित्र मैत्रिणी एकत्र येण्याचा सुवर्णयोग गोकुळनगर नांदेड येथील हॉटेल सेंटर पार्क येथे त्यावेळी असलेल्या मुख्याध्यापक व शिक्षकांच्या उपस्थितीत मनोमिलन सोहळा संपन्न झाला. तत्कालीन मुख्याध्यापक डांगे सर, सुरेवाड, रेंगुडे, कहाळेकर, गोंड, केंद्रे, नागरगोजे, कांबळे, पंचलिंग यांनी हजेरी लावली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय पंचलिंग, गणेश बंडुरे, संभाजी आलेवाड, बापू रुद्रवाड, नरसिंग सूर्यवंशी, शंकर माने, सकाहरी पापटवार, पत्रकार गंगाधर ढवळे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. Gangadhar Dhawale, AINnews, Naigaon, Nanded.